आहाय सद्गुरूची दया मला झाली, माझ्या गुरुची दया आज झाली, मला साडी नेसाया दिली, मला साडी नेसाया दिली, मला साडी नेसाया दिली.
सद्गुरुची दया मला झाली, सद्गुरुची दया मला झाली, मला साडी नेसाया दिली, मला साडी नेसाया दिली, मला साडी नेसाया दिली.
आ माझ्या गुरुची, माझ्या गुरुची दया मला झाली झाली झाली, मला साडी नेसाया दिली, मला साडी नेसाया दिली, मला साडी नेसाया दिली.
सद्गुरुची दया मला झाली, सद्गुरुची दया मला झाली, मला साडी नेसाया दिली, मला साडी नेसाया दिली, मला साडी नेसाया दिली.
खऱ्या अर्थानं सद्गुरूच्या मांडीवर हा शिष्य बसल्यानंतर त्या सद्गुरूने या शिष्याला बोध करावा आणि म्हणून या ठिकाणी संगीताच्या माध्यमातून असणाऱ्या कविकारानं कविता करावी. माझ्या गुरुची दया मला झाली, मला एक साडी नेसायला दी. साडी कशी आहे पहा. पंचरंगाची साडी नेसली, पंचतत्वाची चोळी घातली, चोळी घातली. काय केले? पंचरंगाची साडी, पाच रंगाची, पृथ्वी आप तेज वायू आकाश, पाच रंगाची साडी. आणि पुढं परत म्हटले पंचतत्वाची साडी झाल्यानंतर पाच रंगाची चोळी सुद्धा पाचचीच आहे. साडी चोळी झाल्यानंतर खऱ्या अर्थानं सद्गुरूनं त्या शिष्याला एक चुडा लिहायला दिलाय. चुडा म्हणजे बांगड्याचा चुडा, पण तो कोणता? निज नामाचा, निज नामाचा चुडा आज ल्याली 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 मला साडी नेसा.
साडी नेसाया दिली, मला साडी नेसाया दिली, मला साडी नेसाया दिली.
आ माझ्या गुरुची, सद्गुरूची दया मला झाली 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 मला साडी नेसाया
मला साडी नेसाया दिली, मला साडी नेसाया दिली, मला साडी नेसाया दिली.
चुडा. कारण चुडा असा आहे, चुडा किती बांगड्यांचा आहे? 21,600, 21,600 बांगड्या कुणी दिल्या? त्या सद्गुरूने या शिष्याला अर्पण केल्या. परंतु खऱ्या अर्थानं त्याच्यात काहीतरी भरले. काही विषय असा आहे ड्रायव्हर साहेब, निज नामाचा चुडा लिहिली, नाकानं वर हवा घेतली तिथे एक उच्चार तयार होतोय, नाकानं खाली हवा सोडली तिथे एक उच्चार तयार होतोय. आणि ते खऱ्या अर्थानं निज नाम आपल्या जवळचं नाम अखंडित आत्ताही चालू आहे. या मळ्याला खऱ्या अर्थानं सद्गुरुरूपी ते नाम आताही चालू आहे. आणि म्हणूनच आपले सगळे मळे टवटवीत बसले. आणि जर का ते निजनाम आपल्याकडलं गेलं, आपण थोड्याच वेळात म्हणणार आहेत लगेच सोयऱ्या धायऱ्यांना फोन करावा लागेल का यांचं आटापले लवकर या, कारण आताही ते तुमच्या जवळ आहे. आणि म्हणून म्हटलं निज नामाचा चुडा लिहिली मला साडी नेसाया दिली. पुढं कवी काय म्हणतात पहा. प्रथम घाट अवघड चढताना ती झाली हाडबड, झाली हाडबड. देह किती आहेत? चार देह. स्थूल देह नाही का, सूक्ष्म, कारण, अतिकारण आणि पाचवा कैवल्य महाकारण नाही का.
महाकारण.
परंतु इथं काय म्हटलंय, प्रथम घाट म्हणजे हा स्थूल देह भगवंतानं दिला. स्थूल देह कशाला म्हणायचं? कारण ह्या देहाला सगळं जाणीव होते. हा लहानचा मोठा होतो, याला काळा गोरा कळतो, याला प्रपंचाची जास्त आशा असते, हा प्रपंचात गुंतलेला असतो. हा स्थूल देह प्रथम घाट. हा देहातून प्रपंचातून माणसाला सुटता सुटता नाकी नळ येता तरी सुटत नाही.
कवचित कोणीतरी प्रपंच सोडून मोक्षपदाला गेला, परंतु कवीनं म्हणावं हा पहिला घाट अवघड, स्थूल देहाचा घाट अतिशय अवघड. कारण इथं या स्थूल देहाला सगळं जाणीव होत असते. या सूक्ष्मदेह अंगठ्यासारखा बारीक आहे, त्याला काही गरज नाही कोणची. पुढे गेल्यानंतर कारण वेगळा, महाकारण वेगळा, अतिकारण, तिकडे आपलं जायचंच काम नाही. आपण आपला स्थूलच आपल्याला आवरत नाही. आणि म्हणून म्हटले प्रथम घाट अवघड, कारण हा घाट चढून कोचीतच गेले ते आमचे संत मंडळी. आणि हा घाटातच जे उलातले मेले ते तुम्ही आम्ही, आणि हा घाट चढून पार केला ते आमची संत मंडळी. आणि म्हणून म्हटले प्रथम घाट अवघड, चढताना झाली हाडबड. आणि मग हाडबड जर होऊ द्यायची नसल, या मळ्याची जर गडबड होऊ द्यायची नसल तर काय करावं लागल? गुरु संगतीन, गुरु संगतीन वाट तुझी चाली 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 मला साडी नेसाया
मला साडी नसाया दिली, मला साडी नसाया दिली,
माझ्या गुरुची दया मला झाली, सद्गुरुची दया मला झाली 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 मला साडी नेसाया.
साडी नसाया दिली, मला साडी नसाया दिली, मला साडी नसाया दिली,
खऱ्या अर्थानं हा घाट जरी काढला, पहिला घाट जरी काढला तरी मळा कळाला, दुसऱ्या घाटाकडे जायची गरज नाही. पहिला घाट जरी पार केला तरी मळा कळाला, दुसऱ्या घाटाकडे जाऊच नको. आणि म्हणून या ठिकाणी कवी कुळव काय म्हणतात पहा. बोले रामदास गरजू नाही, मसीत राहिले नाही ते भान, उरले नाही भान, स्वस्वरूपामध्ये बुडवली
मला साडी नसाया दिली, मला साडी नसाया दिली, मला साडी नसाया दिली,
माझ्या गुरुन दया आज केली, सद्गुरुची दया मला झाली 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 मला साडीने
मला साडी नसाया दिली, मला साडी नसाया दिली, मला साडी नसाया दिली.